नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण वन विभाग भरतीबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत, परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937.
मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सदर भरती ही 2408 जागांसाठी होणार आहे आणि जागा भरण्यासाठी निसर्ग अभ्यासांकडून प्रचंड मागणी असल्यामुळे लवकरच येत्या काळात ही भरती होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, सदर जाहिरातीत तर भरती केव्हा होणार हे सांगितले नाही, परंतु माझ्या अनुभवावरून मी सांगणार आहे तुम्हाला की तलाठी भरतीपूर्वी ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. जर तलाठी भरतीची ॲड ही फेब्रुवारी महिन्यात पडली तर आपली वन विभागाची जाहिरात ही डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना आता अभ्यासाला लागायला हवे. तर अशा प्रकारे ही अपडेट होती. मित्रांनो, ही जाहिरात मी आपल्या ग्रुपवर शेअर केलेली आहे, तुम्ही तेथे डिटेल वाचू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, मी तेथे जाऊन तुम्ही आपल्या ग्रुपची लिंक क्लिक करा आणि आपला ग्रुप जॉईन करून तुम्ही ती जाहिरात डिटेल वाचू शकता. मी असेच विविध अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.